नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
17 वर्ष देशसेवा केली, आता भावी देशसेवक घडवणार-विठ्ठल सवंडकर. सेवानिवृत्त सैनिकांचे टेंभुर्णीकरांकडून जल्लोषात स्वागत. रॅली, देशभक्तीपर घोषणा, फटाक्यांची आतिषबाजीने गावात दिवाळी साजरी. 17 वर्ष भारतीय सैन्यदलात सेवा बजावल्यानंतर सेवानिवृत्त झालेले विठ्ठल सवंडकर यांचे टेंभुर्णीकरांनी जल्लोषात स्वागत करून सेवापूर्ती सत्कार केला. फुलांनी सजवलेल्या जीपमध्ये विठ्ठल सवंडकर व त्यांचे कुटुंबियांची रॅली गावात फिरत असताना भारत मातेचा जयघोष आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने टेंभुर्णी गाव देशभक्तीच्या सागरात बुडाला. यावेळी आमदार राजू नवघरे यांनी राजकारणात लोकप्रतिनिधींचे सत्कार होत असतात, परंतु देशसेवा बजावून आलेल्या सैनिकांचा सन्मान करणे ही अभिमानाची बाब असल्याचं सांगून गावकऱ्यांची त्यांनी प्रशंसा केली. सत्काराला उत्तर देताना विठ्ठल सवंडकर यांनी 17 वर्ष देशसेवा करून सेवानिवृत्त झालो. गावकरी व मित्रमंडळींनी एवढ्या जल्लोषात स्वागत केल्याने मी गहिवरून गेलो. भारतीय सैन्य दलात लागलो तेव्हा एवढा आनंद झाला नव्हता, त्यापेक्षा जास्त आनंद गावकऱ्यांच्या स्वागताने झाला आहे. आगामी काळात माझा सैन्य दलातील अनुभव तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि भावी देशसेवक घडवण्यासाठी मी पूर्ण वेळ देणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमासाठी रामभाऊ सवंडकर, देविदास सवंडकर, नामदेवराव सवंडकर, दत्तराव सवंडकर, संभाजी सवंडकर, रंगनाथ सवंडकर, आबासाहेब सवंडकर, गजानन सवंडकर यासह समस्त टेंभुर्णीकरांनी परिश्रम घेतले.
प्रथम 2007मध्ये आपल्या टेंभुर्णीमधून परभणी येथे भरती झालो कृषी विद्यापीठामध्ये. तिथून माझी ट्रेनिंग बेळगावला झाली पूर्ण. बेळगावमधून नंतर मी फर्स्ट पोस्टिंग माझी मणिपूर येथे झाली होती. त्याच्यानंतर सेकंड पोस्टिंग माझी ग्वालियरला झाली. ग्वालियरनंतर आम्ही जम्मूमध्ये 3 वर्षे काढलेले आहेत आणि त्याप्रकारे सर्व समजा आमची जेवढी सर्व्हिस झालेली आहे त्याच्यामधली माझी फील्ड सर्व्हिस आणि पीस सर्व्हिस अशी या दोन टाईपमध्ये सर्व्हिस झालेली आहे. त्याच्यामध्ये मी एक शिपायापासून एक हवालदारपर्यंत माझ्यावर जेवढी जिम्मेदारी दिली माझ्या सिनियरनी तेवढी मी पार पाडली आणि ती जिम्मेदारी पार पाडून आज मी माझ्या मातृभूमीमध्ये वापस आलेलो आहे. आणि हे माझ्या मित्रमंडळीचं आणि माझ्या गावाल्याचं प्रेम बघून मला खूप अतिशय आनंद झालेला आहे. जेवढा मला भरती झालो त्या टायमाला आनंद झाला नव्हता, त्याच्या दुप्पट आज गावकऱ्यांचं आणि माझ्या मित्रमंडळीचं प्रेम बघून मला खूप अतिशय म्हणजे असं हे होत आहे की भावना कशा व्यक्त करू हे समजत नाही मला. आणि खूप खूप माझ्या मित्रमंडळीचा आणि गाववाल्यांचा खूप खूप मी सदैव आभारी राहील. आणि असंच मला ही जी एवढी साथ भेटली यांची, अशीच माझ्यासोबत आयुष्यभर साथ भेटेल अशी एक मी आशा करतो. जय. सर्व जे तरुण मुलं आहेत त्यांना मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही कुठल्याही समजा अकॅडमी किंवा याला जाण्यापेक्षा तुम्ही स्वतःमध्ये जेवढी जिद्द आहे, तुम्ही स्वतःची जिद्द स्वतः तयार करू शकता. आम्ही ज्या टायमाला भरती झालो त्या टायमाला आम्हाला कुणीही गाईडलाईन करायला नव्हतं, पण आज आम्ही जेवढे तरुण मुलं आहेत तेवढ्यांसाठी आम्ही 24 घंटे तत्पर आहोत. किंवा माझे जे समजा क्लासमेट आहेत त्याच्यात असा एक बी मुलगा नाही की ते कोण्या मुलाला मार्गदर्शन करणार नाही म्हणून. जेवढ्या भरतीच्या असतील, ॲड असतील, तेवढ्या त्यांनी स्वतःहून आपलं फिजिकल बनवून ते स्वतः भरती करू शकतात. त्याच्याविषयी समजा त्या मुलामध्ये एक जिद्द पाहिजे की मला भरती होण्यासाठी समजा प्रेरित करण्यासाठी आम्ही 24 घंटे तत्पर आहोत. कधी बी मला कॉल करू शकतात. मी त्यांना जे मार्गदर्शन माझ्याकडून पाहिजे ते मार्गदर्शन मी करणार. इथून पुढे जेवढी मी देशसेवा केली तेवढी आता इकडे येऊन जे माझे जे मुलं आहेत, माझे जे बांधव आहेत, त्यांच्यासाठी मी सदैव 24 घंटे तत्पर राहील आणि मला कधी बी एनी टाइम कॉल केला तर मी त्यांना योग्य ते मार्गदर्शन देईल. आणि कुठं कुठं भरत्या होतील, माझ्यासोबत भरपूर कॉन्टॅक्टमध्ये आहेत, जे माझ्यासोबत जे रिटायरमेंट झालेले आहेत, भरपूर अकॅडम्या खोललेल्या आहेत त्यांनी. आणि ज्यांना कुणाला समजा भरतीला जायचं असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा आणि मी समजा 24 घंटे त्यांना जाण्यासाठी मार्ग दाखवत राहील. सर्वात अविस्मरणीय क्षण म्हणजे मी फर्स्टला ज्या टायमाला 10वीला होतो त्या टायमाला मी टँगो चार्ली पिक्चर पाहिला होता. त्या पिक्चरमध्ये बघून मला म्हणजे असं वाटत होतं की नेमकं काय आहे. पण मी ज्या टायमाला फर्स्ट पोस्टिंग गेलो माझी, त्या टायमाला मला बिलकुल टँगो चार्ली पिक्चर आठवला होता मणिपूरमध्ये. आणि जे टँगो चार्ली पिक्चर झालेला होता तो पूर्ण मणिपूरमध्ये शूटिंग झाली होती आणि माझी फर्स्ट पोस्टिंग त्याच जागेवर झाली होती. त्या टायमाला मला ॲक्च्युली म्हणजे काय असते, फौज काय असती, आर्मी काय असती, हे ते तिथे गेल्याच्या नंतर कळालं होतं. बॅड लक समजतो माझं की मी थोडं अगोदर आलो. जर समजा मी पहलगाम हल्ल्याच्या टायमाला आम्ही जम्मूमध्ये असलो तर आमची मराठा बटालियनची जी तुकडी आहे ती प्रत्येक जाग्यावर सर्वात अगोदर जेवढे रेजिमेंट आहेत तेवढ्या रेजिमेंटच्या अगोदर सर्वात आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे की जी मराठा रेजिमेंटची आमची टोळी आहे ती प्रत्येक लढाईमध्ये, युद्धामध्ये सर्वप्रथम आमच्या मराठा झेंडा शिवाजी महाराज जयकार करून ते लढाईला आक्रमक एनी टाइम 24 घंटे असते.
पहिलीपासून ते 10वीपर्यंत सोबतच शाळेत होतो. विठ्ठल आम्ही सर्वांनी एकदम बालपणापासून आयुष्य सोबत घालवलेलं आहे. पण आमचा मित्र एक आम्हाला आज 17 वर्षापूर्वी देशसेवेसाठी गेला होता आणि आज ते मातृभूमीत म्हणजे आमच्या टेंभुर्णी गावात परत आला आहे. त्यामुळं आम्हा सर्व मित्र कंपनीमध्ये व गावामध्ये आज आनंदाचं वातावरण आहे. आणि विठ्ठलबरोबरच आमच्या गावातील अजून 4-5 सैनिक देशसेवा तत्पर आहेत व एक सैनिक दुःखाचा डोंगर कोसळून शनी आपल्या इथला एक शहीद जवान शहीदसुद्धा झालेला आहे. त्याचीसुद्धा आज आम्हाला या क्षणी आठवण होत आहे. तो सुद्धा याच्या अगोदर गावामध्ये आला असता रिटायर होऊन क्षणी. आणि राहिलेले 4-5 सैनिक जे अजून आपल्या गावातून आहेत, टेंभुर्णीच्या सुट्याच्या गावातून आपल्या गावातून 6 सैनिक भारत मातेच्या सेवेसाठी तत्पर आहेत. त्याच्यातील शहीद एक आपला धबडगे झालेला आहे आणि त्यानंतर विठ्ठल सवंडकर आज आपल्या मातृभूमीमध्ये सेवानिवृत्त होऊन आलेला आहे आणि राहिलेले आमचे सैनिक असे सेवानिवृत्त होऊन आहे आणि आमच्या गावात अजून नवीन पोरांनी भारत मातेची सेवा करण्यासाठी, देशसेवा करण्यासाठी इथून पुढे तयारी करावी. विठ्ठलनं जसं सांगितलं की आम्ही मार्गदर्शन करू, खरंच विठ्ठल प्रत्येक मुलाला मार्गदर्शन करील. आणि आमच्या गावाचा अभिमान आहे आम्हाला की आमच्या छोट्याशा गावामधून 6 भारत मातेचे जवान सेवा करत आहेत. त्यामुळं आम्ही गावामध्ये आज आनंदाचं म्हणजे एक प्रकारची दीपावली असल्यासारखं आम्हाला वाटत आहे. त्यामुळं आम्ही आज संपूर्ण गाव एकदम आनंदाचा क्षण साजरा करत आहोत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.